पण ग्रंथ मार्गदर्शन करतील, पण जर आपल्या हातून चूक झाली तर शिक्षा कोण देणार? ग्रंथ नाही देऊ शकत शिक्षा. शिक्षा देण्यासाठी गुरु पाहिजे. म्हणून जीवनामध्ये एक तरी गुरु आपल्या असायलाच पाहिजे आणि तो योग्य असला पाहिजे. कोणालाही थातूर मातूर भगवे कपडे अंगावर घातले म्हणून त्याला गुरु नाही करायचं. गुरु कसा असावा त्याची लक्षणं शास्त्राने दिलेली आहेत आणि गुरु तपासून करावा. ज्याच्या पायावर मला मस्तक ठेवायचं आहे ते पाय पवित्र आहेत का, ते शुद्ध आहेत का, ते चारित्र्यवान आहेत का, त्याच्या पाठीमागं परंपरेची कृपा त्यांच्याकडे आहे का, शिष्याला आपल्या शेवटच्या ध्येयापर्यंत घेऊन जाण्याचं सामर्थ्य त्याच्याकडे आहे का, या सगळ्याचं परीक्षण झाल्याशिवाय विवेकानंद म्हणतात की परीक्षणाशिवाय गुरु स्वीकारू नयेत. रामकृष्ण परमहंसांची हर प्रकारे परीक्षा घेतलेली विवेकानंदांनी, मग त्यांना गुरु म्हणून स्वीकारले. पण एकदा गुरूंची परीक्षा करून जर ते आपल्या नजरेत पात्र झाले आणि आपण त्यांना गुरु म्हणून स्वीकारलं, त्यानंतर परीक्षा घेण्याचा अधिकार आपल्याला नाही. आता गुरु आपली परीक्षा घेतील आयुष्यभर. गुरूंच्या परीक्षेत आपण पास झालो पाहिजे. ही रीत आहे भारतीय परंपरेची, गुरु शिष्य परंपरेची. ती रीत जगणं म्हणजे परंपरा. आणि परंपरा म्हणजे पुराणवादी नाही. परंपरा या शब्दाचा अर्थ पुराण प्राचीन अजिबात नाही. परंपरा याला दोन टोकं आहेत. परंपरा म्हणजे काय? मागच्या पिढीकडून मिळालेलं ज्ञान आत्ताची पिढी पुन्हा आपल्या अनुभवाची भर घालून पुढच्या पिढीला देते. अशी पिढ्यान पिढ्या पुढं पुढं जाणारी जी असते तिला काय म्हणले? परंपरा. मग ती प्राचीन कशी काय झाली? ते नित्य नूतन पण आहे, आजही आहे, आज आहे म्हणून तिला परंपरा म्हणतो. जर ती खंडित झाली तर ती परंपराच नाही. म्हणून या परंपरेला आधुनिक आणि प्राचीन अशी दोन टोकं आहेत. प्राचीन पण आहे आणि ती आज आत्ता अद्ययावत सुद्धा आहे आणि अजून प्रगल्भ आहे, म्हणून ती परंपरा आहे. म्हणून भारताची परंपरा ही नित्य नूतन आहे. भगवद्गीता त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली, पण आज सुद्धा भगवद्गीतेच्या एकेका श्लोकावर आज लोक PhD करतायत, इतकी ती नित्य नूतन आहे. आजही ती नवनवीन अर्थ प्रकट करते. म्हणून या ग्रंथांचं अध्ययन बाळांनो आपण केलं पाहिजे. आज एक संकल्प करून जायचं की इथून मी घरी गेल्यानंतर आपल्या bharat देशाची प्राचीन धरोहरा ज्याच्यामध्ये आहे अशा सर्व ग्रंथांचा अभ्यास माझ्या मिळालेल्या मोकळ्या वेळेत मी करेन. शाळेमध्ये हे शिकायला मिळणार नाही. या सगळ्या ग्रंथांना अंधश्रद्धा या एका नावाखाली सगळं गुंडाळून फेकून दिलेलं आहे सगळं. कशा कशाला अंधश्रद्धा म्हणणार तुम्ही? श्रद्धा कधी आंधळी नसते, हा शब्द चुकीचा आहे. विश्वास एक वेळेला आंधळा असू शकतो, श्रद्धा नसते. कारण श्रद्धेमध्ये प्रेम, भक्ती आणि विश्वास या तिन्हींचं संमिश्र असतं. श्रद्धा अशीच नाही कोणावर बसत. आणि श्रद्धा ही मानण्याने नाही, जाणण्याने निर्माण होते. मानणं वेगळं आणि जाणणं वेगळं बरं का. मानण्यामध्ये कुणीतरी सांगितले म्हणून मी ते मानतो, जाणण्यामध्ये आपला अनुभव असतो, मी ते जाणलंय म्हणून मानतो.
भास्कराचार्यांचा लीलावती ग्रंथ कुठल्या अंधश्रद्धेच्या ह्याच्यात घालणार? ज्यांनी पृथ्वी सूर्याभोवती परिक्रमा करते, स्वतःच्या भोवती फिरत फिरत, हे भास्कराचार्यांनी सांगितले. कुराणाने काय सांगितले? पृथ्वी चपटी आहे. कुराण सांगते बरं का, इस्लामचा ग्रंथ. बायबल तर म्हणतो पृथ्वी चौकोनी आहे. ज्यांना पृथ्वी गोल आहे का चौकोन हेही माहित नाही, ते आज आमच्यावर राज्य करायला लागले. आणि अशा सूर्यमाला विश्वात अनंत आहेत हे सांगणारे भास्कराचार्य आहेत, आर्यभट्ट आहेत. त्या सगळ्यांचा अभ्यास केला पाहिजे. लीलावती ग्रंथ तुम्हाला संख्या कितीपर्यंत माहिती आहे? संख्या आपण एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, पुढं काय अब्ज, अब्जच्या पुढं काय दश अब्ज, त्याच्या पुढं काय, त्याच्या पुढं काय, याच्या पुढे सुद्धा जवळपास 18 एकक जोडता येतील एवढी संख्या भास्कराचार्यांनी त्यांच्या लीलावती ग्रंथात दिली. मग खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू पुढे दिलेल्या आहेत संख्या. आणि हे गणित ते स्वतःच्या मुलीला शिकवत होते, तिचं नाव आहे लीलावती, म्हणून त्या ग्रंथाला नाव दिले लीलावती. अभ्यास केला पाहिजे आपण. भास्कराचार्यांच्या लीलावती ग्रंथातली 14 सूत्र जर तुम्हाला आली, तुम्ही जगातल्या कुठल्याही इंजिनिअरिंग लेवलचं कितीही टोकाचं गणित असू दे, तुम्ही ते सहज सोडवू शकता. अगदी इतकंच नाही, इथून चंद्राचं, सूर्याचं, प्रत्येक ग्रहाचं पृथ्वीपासूनचं अंतर किती ते तुम्ही काढू शकता. गुणाकार आपल्याला माहिती आहे, गुणाकार जरा डोळ्यासमोर आणा, पुस्तकातला, वहीतला. आपण एक संख्या लिहितो, इथं गुणिले चिन्ह असतं, इकडे दुसरी संख्या असते, याच्यामध्ये एक गुणक असतो, एक गुण्य असतं, या दोघांच्या मध्ये जी क्रिया घडते त्याला काय म्हणले? गुणाकार. गुणक आणि गुण्याला गुणायचं असतं, तितक्या पटीत तो वाढत जातो. पण हा गुणाकार समजा 56 संख्या आहे, गुणिले 9, कसं करणार गुणाकार? पहिला कशा कशाचा गुणाकार होणार? हा, 9 आणि 6चा होणार. भास्कराचार्याच्या लीलावती ग्रंथाचा जर तुम्ही अभ्यास केला तर 5 आणि 9चा सुद्धा गुणाकार होणार, 6 आणि 9चा पण गुणाकार होणार. तुम्ही डावीकडून करा, उजवीकडून करा, मधून करा, किती अंकी गुणाकार करा, तो बरोबरच येणार. अशा पद्धती दिलेल्या आहेत त्यांनी. आपल्या गुरुकुलातली मुलं शिकतात आता सगळं. आता अंधश्रद्धेच्या नावाखाली या ग्रंथाकडे किती दुर्लक्ष झालंय. हे सगळे ग्रंथ काढले पाहिजेत. घरात जेवढे जेवढे लाल कपड्यात बांधून ठेवलेले ग्रंथ ते सगळे उघडायचे, घरी गेल्यावर वाचायचे, समजत नसेल तर इतरांच्याकडून समजून घ्यायचे, पण अभ्यास करायचा. किमान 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 ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करा. दासबोध हा ग्रंथ वाचायला सुरुवात करा. सोपे ग्रंथ आहे ते. दासबोध तर एकदम सोपं आहे, लहान मुलांना कळेल असं आहे. मनाचे श्लोक वाचले पाहिजेत.
सायकोलॉजी विषय आहे का कोणाचा तुमच्यापैकी? मानसशास्त्र, मानसशास्त्र विषयात कोण डिग्री वगैरे घेतलेली ना? मानसशास्त्र हा विषय कशाच्या आधार, कशाच्या कुठल्या विषयाला धरून आहे, कशाच्या आधारावर तो विषय? बरोबर आहे, मानसिकता, मनावर.
मानसिकता.
त्या सायकोलॉजीच्या ग्रंथामध्ये जगभरातले सगळे सायकोलॉजीचे मानसशास्त्राचे ग्रंथ घ्या, त्याच्यामध्ये मन म्हणजे काय व्याख्याच नाही, डेफिनेशनच नाही आहे मनाची. ज्या मन नावाच्या इंद्रियांवर एवढं मोठं शास्त्र लिहिलंय त्यांच्याकडे मन म्हणजे काय माहीत नाही. पण शंकराचार्यांचा विवेक चूडामणी ग्रंथ जर तुम्ही वाचाला, अगदी ज्ञानेश्वरीमध्ये पण त्याची व्याख्या आहे, दासबोधामध्ये पण त्याची व्याख्या आहे. मन म्हणजे काय, बुद्धी म्हणजे काय, चित्त म्हणजे काय, अहंकार म्हणजे काय, तर सगळ्याच्या व्याख्या. जर ते मन आपल्याला काय आहे हे माहीत असेल तरच आपण त्याच्यावर नियंत्रण मिळवू ना. शत्रू आपल्याला कळल्याशिवाय त्याच्यावर विजय कसा मिळवणार? आणि तरी लिहिले आहेत मोठमोठे ग्रंथ त्याच्यावर, सायकोलॉजी वगैरे, काही कळत नाही त्यांना. कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड याच्या पलीकडे काय पाश्चिमात्यांना माहीत नाही. आणि त्याच्यामध्ये ते माइंड म्हणजे मन की बुद्धी याचाही अजून त्यांचा निर्णय झालेला नाही. त्या माइंडला मन म्हणायचं की बुद्धी म्हणायचं? बरं, बुद्धीचे अनेक स्तर आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेले आहेत, संतांनी सांगितलेले आहेत. बुद्धी किती स्तरात विकसित होते आपल्याला फक्त बुद्धीच माहिती आहे, पण बुद्धीचे अनेक प्रकार आहेत. एक आहे सामान्य बुद्धी, ज्यांना आपण सगळ्यांना माहिती आहे आपण मनुष्य आहोत. गाढवाला माहिती तो गाढवच आहे, घोड्याला माहिती तो घोडाच आहे. यच्च यावत जीवांना ती बुद्धी आहे, प्रत्येकाला माहिती आहे मी कोण आहे, हे माहीत असणं म्हणजे सामान्य बुद्धी. दुसरा बुद्धीचा विकसित स्तर आहे विशेष बुद्धी. विशेष बुद्धी म्हणजे काय? आपल्या स्वतःबद्दलची विशेष माहिती ज्यांना माहिती आहे की मी केवळ माणूस नाही, मी bharat देशातला माणूस आहे, मी केवळ bharat देशातला नाही, मी अमुक अमुक घराण्यातला आहे, अमुक अमुक कुळातला आहे, माझं घराणं हे असं तसं वगैरे वगैरे वगैरे, स्वतःबद्दलची विशेष माहिती ज्याला माहिती आहे, ज्या बुद्धीला कळते, ती ज्या बुद्धीला कळते त्याला वेडा म्हणतात, त्याला विशेष बुद्धी. बुद्धीचा त्याच्यावरचा एक अजून विकसित स्तर आहे प्रज्ञा, क्षमा करा, मेधाबुद्धी. मेधा म्हणजे स्मरणशक्तीचा विकास जिथं होतो. जगात सगळ्यात जास्त स्मृती, सगळ्यात जास्त स्मरणशक्ती असलेला जीव जर कुठला आहे तर तो फक्त माणूस आहे. आपल्या bharat देशामध्ये असं मानलं जातं की वय देहाला असतं, बुद्धीला नाही. तरीही आज ते कसली टेस्ट करतात? बुद्धीची टेस्ट करतात ना, IQ level बघितलं जातं. आणि त्याच्यात ते सांगतात की याच्या शरीराच्या वयानुसार याच्या बुद्धीचं वय कमी जास्त आहे. काही जणांचं मग बुद्धीचं वय जास्तही असू शकतं, काही जणांचं शरीर 10 वर्षाचं असतं आणि बुद्धी 8 वर्षाची असते, असे असतं. bharat देशाच्या पलीकडे विचार करतो.
संत असे म्हणतात, ऋषी असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीचं देहाचं वय कितीही असलं तर त्याची बुद्धी 5-5 हजार वर्ष जुनी असू शकते. एवढ्या स्मृती त्याच्या बुद्धीमध्ये लपलेल्या आहेत, त्या फक्त जागा करता आल्या पाहिजे. तुम्ही बघा, असे काही प्रसंग येतात आपल्या जीवनामध्ये, एखाद्या ठिकाणी आपण पहिल्यांदाच जातो. बघा मी काय म्हणते वाटतं, एखाद्या ठिकाणी आपण पहिल्यांदाच जातो तरी सुद्धा आपल्याला असं वाटायला लागतं की इथं मी आधी कधीतरी येऊन गेलो, याच वेळेला हाच प्रसंग, हीच माणसं, हीच वाक्य, हाच संवाद, हीच कपडे, असं एक भास आपल्याला होतो की अरे नाही, आधी कधीतरी हा प्रसंग जीवनात घडलाय माझ्या. त्या स्मृती आल्या कुठून? काही वेळेला तर रायगडासारख्या, अयोध्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर घळाघळा डोळ्यांना अश्रू यायला लागतात आपल्याला की अरे ह्या जागेशी माझा काहीतरी संबंध असला पाहिजे. अटॅच होतो आपण तिथं जाऊन. हे का होतं? पुनर्जन्माचं ह्याच्यापेक्षा वेगळं प्रमाण काय असू शकतं? की कधीतरी तुमचा त्या जागेशी संबंध आलाय म्हणून तुमची बुद्धी तिथे गेल्यानंतर तिथल्या फ्रिक्वेन्सीला मॅच झालेली आहे. बुद्धी प्राचीन असू शकते, फक्त ती जागे करता आली पाहिजे. आणि ती जागा करणं म्हणजे शिक्षण, आपल्या स्मृती जागरण करणं म्हणजे शिक्षण, आणि ते जागे करणारे शिक्षक गुरु असतात. ज्यावेळी आपल्याला आपला बोध होतो त्याचवेळी आपण परिपूर्ण होतो. आणि म्हणून भारतीय शास्त्र समजून घेतल्याशिवाय नाही कळणार हे. मनाची व्याख्या माहिती पाहिजे. संकल्प विकल्पात्मक वृत्ती म्हणजे मन, शंकराचार्य म्हणतात. निश्चयात्मक वृत्ती म्हणजे बुद्धी, चिंतनशील वृत्ती म्हणजे चित्त, आणि मी आहे, मी आहे, मी आहे याची सतत जाणीव आतून जी आतून स्फुरण पावत असे त्याला म्हणले अहंकार. बुद्धीचा मी कुठला स्तर सांगितला आता? मेधा बुद्धी, जिथं स्मरणशक्तीचा विकास होतो. याच्याही वरती बुद्धीचा ज्यावेळी विकास होतो त्यावेळी ती बुद्धी जाते प्रतिभा बुद्धी. त्याच्यावरची बुद्धी काय? प्रतिभा. प्रतिभा बुद्धी, प्रतिभेच्या स्तरावर बुद्धीचा ज्यावेळी विकास होतो त्यावेळी काय होतं? कला जन्माला येतात. एक उत्तम चित्रकार, उत्तम लेखक, उत्तम कवी, कुठलीही कला, ज्याच्या अंगी कला आहे ही कला त्याच वेळी विकसित होते ज्यावेळी त्याच्या बुद्धीचा प्रतिभेच्या स्तरावर विकास होतो. प्रतिभेच्या पातळीवर बुद्धी पोचली रे पोचली की आपोआप आपल्या अंगामध्ये अनेक कलांचा विकास होतो. आणि म्हणून कुठल्याही लेखकाला, कवीला त्याचं वर्णन करताना असा शब्द वापरला जातो आजही, काय? प्रतिभावंत कवी आहे, प्रतिभावंत कलाकार आहे, प्रतिभावंत लेखक आहे, प्रतिभावंत गायक आहे, प्रतिभावंत संगीतकार आहे, प्रतिभावंत नर्तक आहे. प्रतिभा हा बुद्धीचा एक विकसित स्तर आहे. किती सूक्ष्म विचार केलाय बघा आपल्या ऋषींनी. याच्याही वरती बुद्धीचा ज्यावेळी विकास होतो त्यावेळी ती होते प्रज्ञाबुद्धी. काय होते? प्रज्ञाबुद्धी. प्रज्ञाशोध परीक्षा असते का नाही शाळेत?
प्रज्ञाशोध. त्या प्रज्ञाशोध या शब्दाचा आणि त्या परीक्षेचा दूरदूरपर्यंत संबंध नसतो. कारण प्रज्ञा त्याला म्हटलंय की ज्याला ज्ञान आणि अज्ञान आणि विज्ञान याच्यातला सूक्ष्म फरक स्पष्ट करता येतो. वरवर दिसायला ज्ञान आणि विज्ञान एकच वाटतं, पण त्याच्यामध्ये भरपूर अंतर आहे. माहिती, इन्फॉर्मेशन आणि नॉलेज एकच वाटायला लागतं, पण त्याच्यात अंतर आहे. हा अंतर, हा फरक स्पष्ट करण्याची क्षमता, या सृष्टीतल्या बारीकातल्या बारीक विषयामध्ये सूक्ष्मतेनं जाण्याची क्षमता ज्या बुद्धीमध्ये आहे, सायंटिस्ट लोकांच्याकडे ती असते, त्याला प्रज्ञाबुद्धी म्हणतात. याच्याही वरती बुद्धीचा ज्यावेळी विकास होतो त्यावेळी ती होते तुर्या बुद्धी. आता ही तुर्या अवस्था आहे योग्यांची, ऋषीमुनींची. तुम्हाला असे काही ऋषीमुनी, असे काही योगी बघायला मिळतील ज्यांचे अर्धे डोळे झाकलेले आहेत, अर्धे डोळ्याची बुबुळं सगळी वरती गेलेले आहेत आणि ध्यानावस्थेत शांत बसलेले आहेत. म्हणलं तर झोपलाय म्हणता येत नाही, कारण अर्धा डोळा जागा उघडा आहे, जागा आहे असंही म्हणता येत नाही, कारण अर्धा डोळा झाकलेला आहे. अशा अवस्थेमध्ये डोळ्याने आपण ही जी काही सगळी सृष्टी पाहतो, त्या डोळ्याच्या पलीकडे सुद्धा असणारी जी काही सृष्टी आहे तिचा अनुभव ते घेत असतात आणि त्याचं विश्लेषण त्यांच्या बुद्धीमध्ये सुरू असतं. ते जागेवर बसून चंद्रावर मंगळावर जाऊन येतात. तिथलं वातावरण, पुण्यात कोण कोण राहणार आहे? पुण्यातलं हातवर करा. हा, मी एक नाव सांगतो, लक्षात ठेवायचं आणि त्यांच्याबद्दल वाचायचा अभ्यास करायचा जरूर. हा, पुण्यामध्ये वर्तक नावाचे एक गुरुजी होते, वर्तक. या वर्तकांनी आपला bharat देशाचं चंद्रयान चंद्रावर जायच्या आधी ध्यानाच्या अवस्थेत जाऊन चंद्रावर कुठलीही जीवसृष्टी नाही, चंद्रावरचं वातावरण काय काय आहे, चंद्रावरचं सर्व प्रकारचं विश्लेषण ध्यानावस्थेत त्यांनी ते बघितलं, लिहून ठेवलं, bharat सरकारला पत्र पाठवली की माझ्या अभ्यासानुसार चंद्रावर हे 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 आहे. त्याच्यानंतर 4 वर्षांनी चंद्रयान चंद्रावर गेलं. सेम त्यांनी मंगळाचं पण दिलं आणि त्यांनी जे काही निरीक्षण केलं, परीक्षण केलं, विश्लेषण केलं, ते यांनी जे लिहून दिलं होतं तेच होतं. प. V. Vartak त्यांचं नाव. पुण्यातच राहायला होते, सदाशिव पेठेत राहायला होते. आत्ता मागच्या काही 7-8 वर्षापूर्वी ते वारले. रामायणाचा कालखंड वगैरे ह्या विषयावर प्रचंड ग्रंथ लिहिलेले आहेत त्यांनी, भरपूर ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यांच्या अनेक मुलाखती यूट्यूबवर तुम्हाला बघायला पण मिळतील. ही अवस्था ज्या स्थितीमध्ये अनुभवली जाते ती असते तुर्या बुद्धी. आणि याच्यावरती बुद्धीचा अंतिम विकासाचा टप्पा आहे विवेक बुद्धी. आपले सगळे शास्त्र आपल्या बुद्धीला विकसित करण्यासाठी अंतिमतः कुठंपर्यंत त्यांना घेऊन जायचं आहे तर ती विवेकापर्यंत घेऊन जायचं आहे. म्हणून स्वामी विवेकानंद आहेत.